सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111. कर्जत शहरात मोठ्या भक्तिभावाने श्री संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी साजरी. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे कर्जतचे प्रतिनिधी सुभाष माळवे यांनी दिलेल्या माहितीनुसार सोनार समाजाचे आराध्य दैवत श्री संत शिरोमणी नरहरी समाज यांची 738वी पुण्यतिथी कर्जत येथील श्री संत गोदड महाराज सप्ताह कार्यक्रमात मोठ्या भक्तिभावाने साजरी करण्यात आली. कर्जत सराफ सुवर्णकार व सोनार समाजाच्या वतीनं श्री संत गोदड महाराज यांच्या सप्ताह कार्यक्रम ठिकाणी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांचे अभंग व भक्तिगीत गायन करून नरहरी महाराज यांची आरती करून पेढे वाटून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. सुरुवातीला श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या प्रतिमेची पूजा प्रसिद्ध सराफ अक्षय माळवे व त्यांची पत्नी सपना माळवे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी सराफ सुवर्णकार संघटनेचे अध्यक्ष दीपक शहाणे, किशोर कुलथे, पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष माळवे, संतोष कुलथे, अतुल कुलथे, अक्षय माळवे, शुभम कुलथे, जयश्री कुलथे, माधवी कुलथे, निर्मला मैड, उषा कुलथे, पल्लवी कुलथे, भाग्यश्री कुलथे, सुजाता शहाणे, वर्षा कुलथे, सपना माळवे, छाया शेलार, शोभा धांडे, वैशाली पंडित, अनिता शेलार, सुशीला मिसाळ, शिवानी शहाणे, शारदा हवालदार, गीता गदादे, निलेश रत्नपारखी, दिनकर मिसाळ, अमोल कुलथे, मयूर शहाणे, ऋषिकेश ताक, अनिल कुलथे, कृष्णा कुलथे, योगेश पंडित, धनंजय महामुनी, सागर देवलालीकर, शरद शेलार, सुरेश खिस्ती, दत्तात्रय शिंदे, संतोष देवकाते, हरिभक्त परायण गोरखे महाराज, सागर सुर्वे, बप्पाजी धांडे यांच्यासह मोठ्या प्रमाणात लोक उपस्थित होते. श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त कर्जत येथील सराफ किशोर कुलथे यांनी त्यांच्या निवासस्थानी रात्री 8 वाजता महाप्रसादाचं आयोजन केलं होतं.
करोनी फुंकी रात्र दिवस ठोकाठोकी. देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, विवेक हातवदा घेऊनी काम क्रोध केले हे विवेक.
तुझ्या नामाचा मगनवार, देह बागेसरी जाणे, देह बागेसी जाणे, आत्मा राम नाम सोने, अंतरात्मा नाम सोने, देवा तुझा मी सोनार, देवा.
आरती नरहरी अवतार जांबुवंत.
देवाच्या समोर नरहरी सोनार, देवाच्या समोर नरहरी सोनार, हृदय निरंतर हरिहर, मंडली कवरद हरी.
ज्ञानदेव तुकाराम.
श्री संत नरहरी महाराज की
जय.